युद्ध करण्याकरता गेला. ऐका, एक गंधमादन नावाचं वानर कुंभकर्णाच्या हातात आलं. आल्याबरोबर त्याला असं दाबायला सुरुवात केली. दाबायला लागल्याबरोबर त्याच्या अंगातून रक्ताच्या चिळकांड्या बाहेर पडायला लागल्या. हे बघून कुंभकर्णालाच वाईट वाटलं आणि कुंभकर्णाने त्या वानराला सांगितलं, त्या वानराला, त्या माकडाला सांगितलं, अरे वानरा, एक काम कर, तुझ्या अंगातून रक्त बाहेर पडतंय हे बघून मलाच वाईट वाटायला लागले, मी तुला जिवंत सोडतो, फक्त एक काम कर. काय? रावणाचा जय जयकार एवढंच म्हण. कोणाला सांगितलंय? वानराला. मी रावणाचा, रावणाचा जय जयकार एवढंच म्हण. एवढं म्हटलं की मी तुला जिवंत सोडतो म्हटलंय. आता ते जे वानर होतं ना, त्या वानराने कुंभकर्णाकडे बघितलं आणि सांगितलं, कुंभकर्णा, मी रावणाचा असं म्हटलं की तुम्हाला जिवंत सोडणार ना? हो. मग नीट ऐक म्हटले, मी रावणाचा म्हणून जिवंत राहण्यापेक्षा मी रामाचा म्हणून मेलेलं बरं म्हटलं. काय विशेष आहे. पुढचं वाक्य सांगू, ही अशी निष्ठा त्या काळातल्या वानराकडे होती. मला एवढंच बोलायचं होतं, बाकी काही बोलायचं नव्हतं. आता जाऊ द्या, आता काही पुढचं बोलायचं नाही मला, याच्यात कीर्तनातून नकोही ते काही बोलायचं. काय एकनिष्ठता असते, काय एकविधता असते. अहो, भक्तीमध्ये तेवढी एकविधता असावी हे जर रामायणातलं वानर आम्हाला सांगत असेल तर भक्तीचा किती मोठा विशेष आहे. तुकाराम महाराज सांगतात की एकविधता ज्याच्याकडे आहे ना त्याला वैष्णव म्हणा. पडता जड भारी निर्माण झाली. किती गोष्टी झाल्या? तीन. अवघी देवावरी माया वैष्णवतो जया, तन धन तृण जन वैष्णवतो जया, नेमा नटळे निर्धारी वैष्णवतो जया. आता महत्वाचा विचार सांगतात, त्यांना कसलंही यातीचं बंधन नाही. अभंगाचं शेवटचं.
तुका म्हणे याती, तुका म्हणे याती, तुका म्हणे याती, तुका म्हणे याती,
तुका म्हणे याती, तुका म्हणे याती, तुका म्हणे याती,
तुका म्हणे याती, तुका म्हणे याती, तुका म्हणे याती, तुका म्हणे याती, तुका म्हणे याती.
नाही
बलती नाही आणि
तृण
तृण.
तुका म्हणे याती होका तयाची भलती, नाही अनेक प्रमाण तन धन तृणज. मी अनेक वेळेला सांगत असतो, एवढ्या गोड आवाजाची गोड हाताची माणसं वारकरी संप्रदायात आहेत, हे वारकरी संप्रदायाचं वैभव आहे. हे असंच येत नाही महाराज, त्याच्याकरता फार तयारी करावी लागते, त्याला फार रियाज करावा लागतो आणि अगदीच ग्रामीण भाषेतला शब्द वापरायला लागतो तर त्याला फार घासावं लागतं. अगदी सगळ्याच गोष्टी भजनाची इतकी उंची गाठायची असेल तर त्याच्याकरता रियाजच पाहिजे. एवढी पकवाजाची तयारी पाहिजे असेल तर त्याच्याकरता प्रॅक्टिस पाहिजेच. आणि कीर्तनाची सुद्धा तयारी पाहिजे असेल तर अभ्यास पाहिजे. उगं काही करून उपयोग नाही. उगं गाणी म्हणून पाठ करून जमत नाही हे कार्यक्रम. इथं सुद्धा काहीतरी अभ्यासच पाहिजे. त्यामुळं ही सगळी मंडळी, मला आनंद वाटला आज. खरं तर मी थोडा जवळजवळ 8-10 दिवस दळवे सरांना नाहीच म्हणत होतो कीर्तनाच्या तारखेबद्दल, काही माझ्या चातुर्मासाच्या पाठाच्या नियमामुळे. पण मला वाटलं की ठीक आहे आता, परंतु इतकं चांगलं नियोजन एका दिवसाकरता करणं फार कठीण आहे. पण तुम्ही आमच्यातले असल्यामुळे हे झालंय. तुम्हाला ही सगळी माहिती आहे, त्याच्यात त्यांना माहित आहे कोणत्या महाराजाला कोणता वादक बोलवायचा, हे चांगलं त्यांना माहिती आहे दळवे सरांना. त्यामुळे दळवे सरांच्या नियोजनात आणि संपूर्ण हा तळेकर परिवार आणि केममधली सगळी ग्रामस्थ मंडळी, भाविक मंडळी, विशेष करून या तळेकर परिवारावर प्रेम करणारी विविध क्षेत्रातली मंडळी, त्यांची नातेवाईक असतील, पाहुणे मंडळी असतील, या सगळ्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज कैलासवासी नानांचं प्रथम पुण्यस्मरण वर्ष श्राद्ध या ठिकाणी साजरं होत आहे. खरं तर केम ही भूमी दोन्ही अंगाने महत्वाची आहे. मला साधारण आठवत आहे, साधारण जवळजवळ मगाशी मामा तुम्ही म्हटल्याप्रमाणे 20 एक वर्षापूर्वी मी येऊन एक दिवस येऊन गेलेलो होतो. 2005 म्हणजे बरोबर 20 झाली. आता हे 2025 आहे ना, त्यामुळे बरोबर 20 झाली, 20 वर्ष झाली. मी एकदा उत्तरेश्वर मंदिरात येऊन संध्याकाळी कीर्तन करून गेलेलो आहे. त्यामुळे या केम नावाच्या भूमीला एकतर भगवान उत्तरेश्वराच्या मंदिराच्या अनुषंगाने मोठा आध्यात्मिक इतिहास आहे आणि ही नगरी उद्योग नगरी आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे फक्त महाराष्ट्रापुरतं नाही तर देशभर कुंकू जिथून जात आहे अशी ही केम नगरी आहे. त्यामुळे या केममध्ये एक व्यावहारिक पद्धतीने उद्योग नगरी म्हणून सुद्धा केमकडे बघितलं जातं आणि आध्यात्मिक नगरी म्हणून बघितलं जातं. अशा या केम नावाच्या या भूमीमध्ये आज कैलासवासी गोरखनाथांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांचे दोन्ही चिरंजीव आदरणीय नागनाथजी असतील, सदानंदजी असतील, त्यांच्या कन्या आमच्या मंदाकिनीताई असतील, रतनताई असतील, वंदनाताई असतील, त्यांच्या दोन्ही सुना माधुरीताई असतील, भाग्यश्रीताई असतील, या सगळ्यांचे आणि तळेकर परिवार संपूर्ण या सर्वांच्या वतीने हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. जेवढा या अभंगाचा विचार करता येणं शक्य आहे, अभंगाचं शेवटचं चरण असं आहे, तुका म्हणे याती होका तयाची भलती. त्यामुळे इथं यातीचं म्हणजे जातीचं बंधन वैष्णवाला नसतं. वैष्णव कोणत्या जातीमध्ये जन्माला आले, कोणत्या गावामध्ये जन्माला आले, कोणत्या कालामध्ये जन्माला आले याला महत्व नाही, ते वैष्णव आहेत याला फार महत्व आहे. त्यामुळे वैष्णव हा वैष्णवत्व एवढ्याच एका जातीने युक्त असतो, त्यामुळे त्याला देशाचं, कालाचं, जातीचं बंधन नाही, तो वैष्णव आहे. त्यामुळे या अभंगाच्या चार भूमिका झाल्या. अवघी देवावरी माया वैष्णव तो जया, तन धन तृण जन वैष्णव तो जया, नेमा नटळे निर्धारी वैष्णव तो जया, आणि याती होका तयाची भलती वैष्णव तो जया. अशा एका वैष्णवाचं म्हणजेच कैलासवासी गोरखनानांचं हे प्रथम पुण्यस्मरण. एवढ्या सगळ्या वारकरी सांप्रदायिक पद्धतीने अनेक महाराज मंडळी आहेत, गायक मंडळी, वादक मंडळी इथं उपस्थित आहेत, विविध क्षेत्रातली मंडळी उपस्थित आहेत. त्यांना एक पद्धतीची भावपूर्ण श्रद्धांजली या निमित्ताने अर्पण करतो. खरं तर घरातला वडील माणूस गेला की एक अतीव दुःख असतं, ती पोकळी कशानेही भरून येत नसते. पण ज्ञानोबारायांच्या शब्दात आपल्याला मान्यच करावं लागतं, उपजेते नासे नाशिले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जिथून असतील तिथून त्यांचा विचार आपण पुढे चालू ठेवणं हेच आपल्याकडे फक्त कर्तव्य असतं. त्या कर्तव्य बुद्धीने आपण सगळा प्रवास करावा अशा भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा सेवा भगवत चरणी समर्पित करू. याच ठिकाणी थांबू. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
महाराज तुम्ही
उच्चारिला
करा क्षमा अपराध
महाराज तुम्ही
तुका
करा क्षमापराध महाराज तुम्ही
आणि जात तुम्ही कृपा सुद्यावी.
सांगावे विनंती माझे.
वाढवेल.
वैकुंठ श्रीरंग बोलावे.
काळी तो आमाची.
गोडी सहित झाला.
अंतकाळी आमासी पावला. अंतकाळी विठो आमासी पावला.
अंतकाळी
आमासी पावला. गुरु सहित झाला गुप्त तुका. गुरुडी सहित झाला गुप्त तुका.
वाढवेला
वैकुंठा श्रीरंग बोलावे. वैकुंठा श्रीरंग
श्रीरंग बोलावे तो बोलावे तो वैकुंठ श्रीरंग, वैकुंठ श्रीरंग
भगवान की जय.
मागणी ती प्रती आहे देशील तरी पाहे पांडुरंगा या संतास निरवी हेच वरदी आणि तुझी काही न मागू उदार तू होई मदती बाई संतासी या संतासी निरवी हेच वरदी आणि तुझी काही न मागू. ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक हरिधर श्री ज्ञानदेव तुकाराम. सर्व पाहुण्या मंडळीला एक विनंती, सर्वांनी भोजन करता येता बसून घ्यायचंय.
आम्ही दिसतोय का बघा, म्हणून तर माग आलो ना तिकडे राहिले. अहो आम्ही घेतोय, सगळ्याकडे घेतोय. हा जागा जरा अपुरी पडली, काय करणार. सागर राजे दिसू द्या घ्यायच्यात एकदा कोण कोण आलत. हो दादा, सगळे बसलेच नाही ते इकडे तर काय. हा, म्हणून म्हणलं आता राहिलेले इकडं घ्यावं जरा. इकडले माणसं राहिले तसेच, साहेब राहिले, जागा पुरली नाही काय अध्यक्ष, जागा पुरली नाही, मग आता घेत घेत. नमस्ते. जागाच पुरली नाही काय दादा. नमस्ते नमस्ते.
म्हटलं कोर्टवाले म्हटलं तुम्ही जात
वर्ष झाले, चॅनल आहे आपलं स्वतः. इकडले राहिली होती लोक, इकडले साईडचे राहिलेल्या लोकांना घेतलं पाहिजे कॅमेऱ्यात.
बरं केलंय आपलं.
हा, आपलं स्वतःच आहे. हा, काढले ते भरपूर काढले. होय होय.
मला तिथे फोटो द्या परत.
बापराव दर्शन घे. माऊली, परिचय दे, परिचय दे, चॅनल परिचय दे, परिचय दे आमचा. परिचय दे थोडक्यात.
बापू आता चुकत नाही बरं का.
हे बघ पलीकडे काय कमी जास्त.
जय हरी जय हरी जय हरी. हा स्वतःच आपला.